नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाला पीनट. तर हे हेल्दी व टेस्टी लागतात, तर लहान मुलं हे आवडीने खातात. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे कच्चे शेंगदाणे आहेत. तर आता आपल्याला काय करायचे, ह्याला थोडंसं असं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. ते जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं पाणी लावून घ्यायचं ह्याला आपल्याला. ओले करून घ्यायचे शेंगदाणे. आता हे आपण ओले करून घेतलेले आहेत, हे बघा. तर आता आपण हे शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचे, त्यानंतर थोडंसं घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर लाल तिखट आहे घरगुती, तर हे घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आपल्याला. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा आहे ह्यावरती, आणि चाट मसाला थोडासाच घालायचा आहे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचे ह्यावरती आपल्याला. आणि ह्याला छान असं आपल्याला शेंगदाण्याला हा मसाला लागेपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याला 10 मिनिटं असंच आपल्याला झाकून ठेवायचे. त्याने काय होतं, हा मसाला शेंगदाण्यामध्ये चांगला लागतो, या शेंगदाण्याला मसाला. आता हे बघा, हे चांगले मसाल्यामध्ये कोट करून घेतले शेंगदाणे मी. आता हे 10 मिनिटं आपण असे झाकून ठेवूया. तर तोपर्यंत आपण इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ 2 चमचे आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे उरलेले मसाले ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर चिमूटभर कांदा लसूण मसाला, चिमूटभर चाट मसाला आणि थोडंसं मीठ. तर आता या मसाल्यांमध्ये हे बेसन पीठ छान मिक्स करायचं आपल्याला.
आता आपण हे बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर आणि मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता 10 मिनटं आपली झालेली आहे. तर हे शेंगदाणे ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि हे ह्या पिठामध्ये असे मिक्स करून घ्यायचे. आता हा मसाला बाउलला लागला होता, त्यामध्येच थोडंसं 1 चमचाभर पाणी टाकलेलं आहे मी. आपण जास्त पाणी नाही टाकायचं, पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा पाणी टाकले आणि ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता पुन्हा 1 चमचाभर पाणी टाकणार आहे मी यामध्ये. तर हे बघा, हे मसाल्यांमध्ये मी छान असे शेंगदाणे कोट करून घेतले आणि सगळीकडे ह्याला पीठ लागलेलं आहे. हे बघा. तर हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर हे पहिल्यांदा तळलेलं तेल आहे माझ्याकडे, तर त्यातच मी हे शेंगदाणे तळून घेणार आहे. तर हे शेंगदाणे मी असे यामध्ये टाकलेले आहे. तर आता याला लगेच हलवायचं नाही आपण. हा तेलावर जो फेस दिसतोय तो कमी झाला की मग त्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, तेलावरचा फेस कमी झालेला आहे. तर आता आपल्याला हे शेंगदाणे असे हलवून घ्यायचे आहे. जर लगेच शेंगदाणे तेलात टाकले आणि हलवले तर त्याच्यावर लावलेलं पीठ निघून जातं चमच्याने हलवल्यानंतर. तर थोडंसं तळले गेल्यानंतर मग हे हलवायचं, त्यामुळे काय होतं, शेंगदाण्याचं कोटिंग निघून जात नाही. तर हे बघा, शेंगदाणे आपले तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने आता सगळे मी तळून घेणार आहे. तर हे बघा, आपले सगळे शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर आता आपण ह्यावर थोडासा चाट मसाला, त्यानंतर लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर असेही खाऊ शकता. चाट मसाला आणि थोडं लाल तिखट मीठ टाकल्यानंतर अजून चवदार लागतं हे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.